ग्रुप ग्रामपंचायत धामणी अंतर्गत अत्यंत महत्त्वाच्या भातसा बॅक वाॅटर पाणी पुरवठा योजना तसेच ठक्कर बाप्पा योजना अंतर्गत ठाकूरपाडा येथील पेवर ब्लॉक रस्ता बांधकामाचे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. भातसा बॅकवॉटर पाणीपुरवठा योजना राबवल्यामुळे धामणी ग्रामपंचायत परिसरातील नागरिकांना शुद्ध व मुबलक पिण्याचे पाणी उपलब्ध होणार आहे. तसेच ठक्कर बाप्पा योजना अंतर्गत अ ठाकूरपाडा परिसरातील पेवर ब्लॉक रस्ता होणार असल्याने ग्रामस्थांच्या दळणवळणास मोठी सुविधा निर्माण होणार असून गावाच्या विकासात भर पडणार आहे. ग्रामपंचायत माजी सरपंच अशोक वीर व सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांच्या पुढाकाराने योजना गावात राबवल्यामुळे विकासाचा नवा अध्याय सुरू झाला असल्याची भावना ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केली. विशेष म्हणजे या कामांमुळे केवळ भौतिक सुविधा नव्हे, तर ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्य, स्वच्छता आणि जीवनमानातही सुधारणा होईल, असा विश्वास शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी जिजाऊचे धीरज सांबरे, दिनेश निमसे, ज्येष्ठ नागरिक किसन विशे, बाळू घरत, अशोक घरत, एकनाथ घरत, वनविभागाचे अधिकारी राठोड, रत्ना भेरे, अनिल मडके, यतीन दांडगे, प्रसाद झुंजारराव, गणेश कोर, विनोद निमसे यांच्यासह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी यशस्वीपणे पार पाडले.
भागात पाणी नव्हतं, त्या भागात आज अ, पाणी येणार आहे. अ, भूमिपूजन झालं आहे पाणी योजनेचं. फार संघर्ष केला जरांडी गावाने आणि आपलं आपल्याच हस्ते त्याचं भूमिपूजन होतं, काय सांगाल?
जरांडे गाव गावामधील एक बाबांनी खूप चांगलं उदाहरण सांगितलं. तर आज शहापूर तालुक्यामध्ये तानसा आहे, भातसा आहे, अपर वैतरणा आहे. असं असताना कोणीतरी आखले जे तारे अ, स्वतःने कमिशन खाण्यासाठी नको ते उद्योग एका पुढाऱ्याने केले शहापूर तालुक्याच्या आणि भावली धरणाचं पाणी आणण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. ही संपूर्ण योजना फेल होणार आहे. त्यामुळे जरांडे गावचे ग्रामस्थ आणि या गावचे माजी सरपंच अशोकजी वीर यांनी शासन लेवलला प्रयत्न करून, जिल्हा परिषद लेवलला प्रयत्न करून, जिथे जिथे अडचण पडेल तिथे शिंदे साहेबांची मदत घेतली, आमची मदत घेतली आणि आज ठक्कर बाप्पांनी कर्ज घेऊन लाईटची व्यवस्था केली आणि आणि असं करून अ, ही योजना स्वतःच्या पायावरती ग्रामपंचायतीने नवीन तयार केलेली आहे. आणि या योजनेचा शुभारंभ पायाभरणी करताना मला खूप आनंद वाटला का एक चांगला वारकरी संप्रदायाची ग्रामपंचायत माणसं आहेत, देवरूपीच माणसं आहेत आणि यांनी यांच्या गावासाठी या अगोदर प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण केलेले आहे, रस्ते केलेले आहेत आणि आज पिण्याचा पाण्याचा विषय जो सत्तर ऐंशी वर्षाचा होता तो सोडवला आहे. त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.